प्रत्येकाने न्यायाच्या बाजूने उभे राहिल्यास समाजात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, असं प्रतिपादन पुणे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सविता दगडे यांनी केलं आहे. आम्ही महाराष्ट्रीयन फाउंडेशनच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात काम करणाऱ्या पुणे जिल्ह्यातील महिलांचा राजमाता जिजाऊ रणरागिणी गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये लावणी कलाकार ते पोलीस उपनिरीक्षकपदी मजल मारणाऱ्या सुरेखा कोरडे, कारगिल युद्धात शहीद भागवत बागडे यांच्या वीरपत्नी श्रीमती अजिता बागडे, रस्त्यावर फिरस्ती मनोरुग्णांची सेवा करणाऱ्या स्वाती डिंबळे, समाजसेविका सौ नीलम खंडागळे, सर्वसामान्य कुटुंबातील सदस्य ते क्लास 1 अधिकारी झालेल्या कोमल शिंदे, विधी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ॲडव्होकेट संध्या भुजबळ, माजी सरपंच वैशाली संजय सातव, अनाथ मुलांना मोफत शिक्षण देणाऱ्या हेमलता मराठे, शिक्षण घेता घेता गायांचा गोठा सांभाळणाऱ्या रिद्धी लेंडे, समाजसेविका स्वाती काळे व विद्या काळे आदींचा समावेश होता. यावेळी बोलताना दगडे म्हणाले की महिलांनी कोणत्याही क्षेत्रात काम करीत असताना आपले कुटुंब पहा, मग अन्य कार्यात अग्रेसर राहा, यश हमखास मिळते असे सांगून त्या पुढे म्हणाल्या की मी प्रथम शिक्षिका होते, त्यानंतर सर्वांच्या आग्रहामुळे राजकारणात प्रवेश करून यशस्वी झाले. त्याचे कारण म्हणजे कुटुंब आणि सामाजिक राजकीय कार्यात कधीही गल्लत केली नाही. हरिभक्तीपरायण कीर्तनकार राजश्री माझेरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितलं की कर्तृत्ववान महिलांचा इतिहास समाजासाठी सदैव प्रेरणादायी आहे. महिला कायमच समाजात अग्रस्थानी राहिल्या असून त्यांना संतांनी देखील प्रथम स्थान दिले आहे. संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा संदर्भ देत त्या म्हणाल्या की कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हर एक वाटे देवा धन्य माता पिता तयाची ये. प्रथम कन्या आणि माता संबोधले असून महिलांना प्रथम स्थान 350 वर्षापूर्वीच संतांनी अधोरेखित केले असून आता आपण लेडीज फर्स्ट असे म्हणतो. आपला इतिहास सांगतो की महिलांनी खूप कर्तृत्ववान कार्य केलेले आहे, ते आजही समाजाच्यासाठी प्रेरणादायी आहे. या कार्यक्रमाला समाजसेविका कल्याणी कदम, स्मिता पवार, जयश्री अशोक जाधव, संध्या भुजबळ, प्राजक्ता मेढेकर, प्रभा फाटक, विद्या चौधरी, अलका कोकाटे, वैशाली संजय सातव, पत्रकार विठ्ठल जाधव, चंद्रकांत भुजबळ, फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष शामराव दौंडकर, अंबिका कला केंद्राचे प्रमुख अशोक जाधव, समीर फाटक आदी मान्यवर उपस्थित होते. आम्ही महाराष्ट्रीयन फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष शामराव दौंडकर यांनी संस्थेच्या सामाजिक उपक्रमाची माहिती देऊन पुरस्काराने सन्मानित केलेल्या महिलांचे कर्तृत्व प्रास्ताविक भाषणात विशद केले.
अशा महिलांना जर आपण कोणतंही काम दिलं तर त्या तितक्याच तत्परतेने आणि प्रामाणिकपणे पार पाडू शकतात. अशी उदाहरणं आज या व्यासपीठावर तात्यांनी निवडलेल्या ज्या महिला आहेत त्या सर्व महिला कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपल्या कामाची छाप दाखवलेली आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने आपण सर्वजण या ठिकाणी हा कौतुक सोहळा पाहण्यासाठी उपस्थित राहिलेलो आहोत. मग अशी तात्यांनी जी दोन उदाहरणं सांगितली, खरोखरच जर 10 वर्षापूर्वीचा जर आपण काळ पाहिला तर मुलगी नको फक्त मुलगा पाहिजे म्हणून लोक स्त्री भ्रूण हत्या किंवा मुलींचा जर गर्भ असेल तर तो म्हणजे हत्या त्याची केली जायची. पण आज आपण जर पाहिलं तर 1000 मुलांमागे 900 मुली आहेत किंवा 800 मुली आहेत काही काही जिल्ह्यांमध्ये. म्हणजे हे जे प्रमाण आहे ते कमी, मुलींचं प्रमाण कमी कमी होत चाललं आहे. याची कुठंतरी समाजाला जाग येणं गरजेचं आहे. कारण जर मुलींचं प्रमाण कमी होत गेलं तर आपण पाहतोय की आज समाजामध्ये की एवढी शासन व्यवस्था असून देखील गुन्हेगारी वाढलेली आहे. मुलींवर होणारे अन्याय अत्याचार अजूनही कमी झालेले नाहीत. जागतिक महिला दिन ज्या वेळेला आपण साजरा करत असतो त्या दिवशी आपण म्हणतो की स्त्रियांवरचे अन्याय अत्याचार कमी झाले पाहिजेत किंवा स्त्रीला सन्मान मिळाला पाहिजे. पण तो एक दिवस साजरा करून उपयोगाचा नाही, तर तो वर्षभर सुरू राहिला पाहिजे किंवा निरंतर चालू राहिला पाहिजे. कारण हे जे अन्याय अत्याचार होत आहेत, मग अशी माझ्या अगोदर बोलत असताना पानसरे भाऊंनी देखील सांगितलं की स्त्रीकडे पाहण्याचा जर तुम्ही दृष्टिकोन बदलला तर निश्चितच या समाजामध्ये सुधारणा होईल. आणि हे जे अन्याय अत्याचार घडत असतात किंवा अशा घटना घडत असतात, मग अशी ताईंनी सांगितलं की जर माझा मुलगा कोणाला शिट्टी वाजवत असेल तर त्या मुलाची जर मानसिकता बदलली आणि त्यांनी त्या मुलीकडे जर एक बहीण म्हणून पाहिलं तर मला असं वाटतं अशा घटना समाजामध्ये कुठेही घडणार नाहीत आणि आपल्या समाजाची निश्चितच सुधारणा होईल. प्रत्येक महिलेला वाटत असतं की शिवाजी जन्माला आला पाहिजे, पण तो शेजाऱ्याच्या घरी असं न होता तो आपल्या कुटुंबात जन्माला पाहिजे. आणि प्रत्येकाने ज्या वेळेला कुठलाही अन्याय अत्याचार घडत असेल तर त्यावेळेला प्रत्येकाने त्या ठिकाणी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आणि
आज समाजामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री जरी पुढारलेली असली किंवा स्त्री प्रथम अग्रस्थानी आहे, का अग्रस्थानी आहे? तर आज महिलांना शासनाने सुद्धा प्रथम स्थान दिलेलं आहे. साध्या आणि व्यावहारिक भाषेत सांगायचं झालं तर आज आपण काय म्हणतो? Ladies first. Ladies first म्हणजे काय? तर पहिल्यांदा लेडीज. मग पहिल्यांदा लेडीजला मान मिळाला का मिळाला? तर त्याचं कारण या सर्व महिला आहेत की ज्यांनी इतिहासामध्ये खूप सारं कर्तृत्व करून ठेवलेलं आहे. आणि म्हणून मग आत्ता आपण लेडीज फर्स्ट म्हणायला शिकलो, परंतु आमचे संत तुकाराम महाराज 350 वर्षापूर्वी ज्यांनी अभंगामध्ये सांगितले की कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरेक वाटे देवा, किंवा धन्य माता पिता तयाचिया. सर्वात पहिलं काय म्हटलंय? कुळी कन्या पुत्र, पहिल्यांदा कन्या मग पुत्र आहे. धन्य माता पिता, पहिल्यांदा माता मग पिता आहे. म्हणजे संतांनी 350 वर्षापूर्वी सांगितले लेडीज फर्स्ट आहेत म्हणून.
आपल्याला आत्ता म्हणायला झालं महिला पुढारल्यात, महिला पुढं आल्यात, परंतु आपला इतिहास सांगतो की महिलांनी खूप काही कर्तृत्व केलेलं आहे. मग संतांनी ज्यावेळेस सांगितलं की कन्येला पहिला मान का किंवा मातेला पहिला मान का, तर त्यामागचं कारण आहे. ज्यावेळी एखादा पुरुष पुढे जातो, ज्यावेळी एखादा मुलगा पुढे जातो, त्यावेळी तो फक्त कुळाच्या 22, आपलं जे कुळ आहे त्याच्या 22 पिढ्यांचा उद्धार करतो. परंतु ज्यावेळी मुलगी पुढे जाते ती मात्र 44 कुळांचा उद्धार करते. त्याचं कारण असं आहे की मुलगा फक्त त्याच्या वडिलांकडच्या 21 कुळांचा उद्धार करतो, परंतु मुलगी मात्र 42 कुळांचा उद्धार करते. कसा? तर आई वडिलांकडची 21 कुळं आणि सासरकडची 21 कुळं, अशी 42 कुळांचा उद्धार करत असते.
तसं पाहायला गेलं तर सर्व क्षेत्रामध्ये महिला खूप भरारी घेत आहेत. सगळीकडे म्हणजे अगदी समाजकारणात असेल, राजकारणात असेल, उद्योगधंद्यात असेल, डॉक्टर, वकील, सैनिक दल या सगळ्यांमध्येच महिलांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. उत्कृष्ट पदावरती महिला पोचलेल्या आहेत. पण असं वाटतं की एक काळ गेल्यानंतर पूर्वीचा काळ खूप थोडासा महिलांना कठीण होता. प्रत्येक ठिकाणी कुठे जाणं येणं सगळ्या गोष्टी अवघड होत होत्या किंवा काही उपक्रम करायचा म्हटलं तरी महिला त्या ठिकाणी बाहेर पडल्या तर महिलांना काही कुटुंब नावं ठेवल्या जात होती. पण आता काळ एवढा बदलला आहे की महिला सगळ्या क्षेत्रामध्ये सगळीकडे अगदी बिनधास्त फिरतायत, सगळं अगदी व्यवस्थित सगळ्या गोष्टी पार पडतात आहेत. अष्टभुजा असलेली दुर्गामातेचं रूप आपल्या महिलांना मानलं जातं. महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये गेल्यानंतर अतिशय सुंदर प्रमाणे काम करत असती. अतिशय उत्कृष्ट काम तिचं आहे. ती घर मूल सांभाळून सगळ्या गोष्टी करत आहेत. पण कालांतराने काही समाजामध्ये फिरताना काही ठिकाणी असं दिसतं की बाबा आत्ता महिला खूप स्वतःला मॉडेल समजत आहेत किंवा उच्च शिक्षित असल्यामुळे किंवा त्यांच्या फॅशनच्या क्षेत्रामध्ये जाणं, फॅशनेबल राहण्यामुळे घरामध्ये थोडेसे वादविवाद किंवा घरामध्ये अडचणी निर्माण करतात आहेत. तर मला असं इथे प्रत्येक महिलांना सांगावंसं वाटतं की आपण सगळ्यात प्रथम आपलं कुटुंब जोपासलं पाहिजे. कारण की जेव्हा मी एका ठिकाणी गेले होते तिथे माझी एक मैत्रीण भेटली होती मला. तिने मला विचारलं की आपल्याला तुला सगळ्यात जास्त आनंद कधी झाला? तर मग तेव्हा मी म्हटलं की साहजिकच मी सरपंच झाले, मला घराच्या बाहेर पडायला मिळालं, समाजामध्ये वावरायला मिळालं, तेव्हा मी खूप आनंदित झाले. पण त्यानंतर ती म्हटली दुसरा आनंद कधी झाला? तर मी म्हटलं अगं सगळ्यात पहिल्यांदा तर मी आई झाल्यानंतर झाले. म्हणजेच आपण जेव्हा आपल्या कुटुंबाला खायला प्यायला घालतो, आपल्या मुलांना खायला प्यायला घालतो, तो सगळ्यात मोठा आनंद असतो. आपलं कुटुंबच आपल्याबरोबर असेल तर आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये उच्च कामगिरी करू शकतो. त्याच्यामुळे मला सर्व माता भगिनींना एकच सांगायचं आहे की बाबा सगळ्यात पहिल्यांदा आपलं कुटुंब जोपासा.
कुटुंब तर तुम्ही जोपासलं तर तुमची तब्येत चांगली राहणार आहे, कारण तुमचा स्ट्रेस येणार नाही. स्ट्रेस आला नाही तर तुमची तब्येत चांगली राहणार आहे, तुमची हेल्थ चांगली राहणार आहे. कारण आपली हेल्थ चांगली असली पाहिजे. सर सलामत तर पगडी पचास. त्याच्यामुळे आपली सगळ्यात महत्त्वाची आहे ती तब्येत. त्याच्यानंतर आपलं कुटुंब, कारण की कुटुंब ज्या माणसाबरोबर असतं, ज्या व्यक्तीबरोबर कुटुंब असतं, तिथं नेहमीच आपण चांगली कामगिरी पार करू शकतो. आणि आपण जेव्हा आपल्याला दुर्गामातेचं रूप लाभलेलं आहे, आपण अष्टभुजा असलेल्या दुर्गामातेचं रूप महिलांमध्ये बघतो, म्हणजेच काय की आपण कुठल्याही क्षेत्रात गेलो, कुठल्याही जबाबदारी आपल्याला दिली तरी आपण घरातलं काम बघून आपलं ते सगळ्या गोष्टी आपण अगदी पूर्णपणे पार करू.